असं तोच म्हणाला मला इथली कुठली वस्तू दहा रुपयाला मिळते, सेल टेन रुपीज मध्ये आहे. हो, इकडे फ्री चाय पाहिजे का तर इकडे आहे.
लहान तरुणापासून सर्व या मंचावर
सगळ्या branded kurtis only for three hundred मध्ये मिळतात. आणि bottom wear
आणण्याचं काम आपण आगरी महोत्सवाच्या माध्यमातून करतोय.
Three hundred for three branded leggings आहे.
three hundred for
three.
त्यामध्ये
three hundred.
चांगले व्लॉग बनवत आहे.
योजनांमध्ये त्यांनी ठाणे
Thank you
मी तुमचे
टाळघराचा
thank you
videos बघितले आणि तुम्ही खूपच मस्त एक्सप्लेन करताय.
संपूर्ण भारतामध्ये पहिला क्रमांक आणून दिलेला आहे.
thank you thank you so much. तुमचा भरपूर सेल होऊ देत म्हणून आम्ही ब्लॉग बनवतो.
असे डॉक्टर संजय ली आपले समाजसेवक आहेत, त्याचा नक्कीच आपल्याला अभिमान आहे. ते वासुदेव पाटील यांची
थंबनेलला मोबाईल पाऊच कसं आहे ताई? हंड्रेड रुपये. असे शंभर रुपये तुम्हाला हे मोबाईल पाऊच इथे पाहायला मिळेल.
ऑफर अशी आहे की तुम्ही मिनिमम दहा ग्रामपर्यंत जी पण ज्वेलरी परचेस कराल त्यावरती तुम्हाला सोन्याचं नाणं फ्री आहे. मग जर
अच्छा, होलसेल रेट प्रमाणे तुम्हाला एकवीस, पस्तीस, सत्तर आणि नव्वद रुपयाला इथे साडी मिळते. ही फुलं तीसला एक आणि पन्नासला दोन अशी आहेत.
तीसला एक, पन्नासला दोन.
वाव. हा, सो वडापावच्या रेटमध्ये साडी अशी यांची थीम आहे. हंड्रेडला चार पॅकेट घेतलेले आहेत. Hi friends, welcome back. कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Yashaswin Vlogger या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मी आपल्या चॅनलला आगरी महोत्सवाचं पूर्णपणे शूट घेत आहे. हा आगरी महोत्सव तेरा डिसेंबरपासून ते वीस डिसेंबरपासून आपल्या डोंबिवलीकरांसाठी मस्तपैकी त्याचं छानपैकी असं उद्घाटन आगरी महोत्सवाचं करण्यात आलेलं आहे. आणि आता आगरी महोत्सव आता आपण मस्तपैकी एन्जॉय करायला वेगवेगळे स्टॉल्स यायला सुरुवात करूया आणि मस्तपैकी डिटेलमध्ये कव्हर करूया. गणपती बाप्पा मोरया. ए वाव, काय गोड दिसतात. आज काय फॅशन शो आहे का? आगरी महोत्सवामध्ये पार्टिसिपेट केलंय, डान्समध्ये पार्टिसिपेट केलंय.
डान्स डान्स आहे.
क्या बात आहे, किती गोड वाटतंय. क्या बात आहे, ऑल the best. पुष्कळ असे मारक जे असतात ते पुष्कळ असे ओळखीचे असतात, तेच मला इनफॅक्ट इन्फॉर्म करतात की ताई या तुमच्या चॅनलला छानपैकी स्टॉलचे डिटेल्स असं सांगा म्हणून. आता बऱ्यापैकी डोंबिवलीचं पब्लिक आता चॅनलला तर ओळखायला लागलंय. अरे वा, यावेळेस आगरी महोत्सवाचं खरंच मस्त असं प्रयोजन. पहिल्यापासून इथे बघूया. हे बघा,
एकोणीसावा अखिल
सुंदर. यावेळची थीम खरंच खूप सुंदर अशी केलेली आहे आगरी महोत्सवाची. आहे बघा, दुर्गाडी किल्ला, त्याची उभारणी आणि त्याचं असलेले सगळे असे डिटेल्स इथे पाठव दाखवते मी तुम्हाला. त्याच्यानंतर आपली जंजिरा किल्ला आहे, त्याची मोहीम इसवी सन सोळाशे शहात्तर मध्ये झाली, त्याचे सुद्धा इथे छान असे डिटेल दाखवते. हे बघा, वाव, खरंच मस्त थीम केली आहे यावेळेला. कारंजा बेट, त्याची सुद्धा इथे माहिती दिलेली आहे. हे बघा, खादी आहे ना पूर्ण?
खादी आहे, खादी आहे.
हे बघा, खादीच्या मस्त साड्या आहेत. आज खूप दिवसांनी साड्या ना ओपन करून मी फ्रेंड्स चॅनलला दाखवते.
हे बघा, ही खूप सुंदर कलर आहे.
पुष्कळ डिमांड असते लोकांची. ही खादीची साडी आहे ना? हो, मस्त आहे. ह्याच्यावर तुला प्राजक्ताच्या ह्याच्यासाठी पण डिमांड येत असेल ना, डिझाईनसाठी वगैरे पुष्कळ येत असेल ना? मस्त आहे ग, छान आहे साडी.
ही जामदानी आहे.
हा, एक मिनिट थांब. कलकत्त्याची जामदानी. ए ताई, कशी आहे ग ही साडी? रेंज काय आहे?
ही बाराशे पर्यंत.
बाराशे पर्यंत तुम्हाला ही साडी अशी छान पाहायला मिळते. ज्या ह्याच्यात हे नसतो ना, हे ब्लाऊज पीस नसतो ना? जामदा नसतो ना ह्याच्यामध्ये?
ब्लाऊज पीस नसतो जामदानी, पूर्ण हँडमेड. त्यातले काढून दे सागर.
हम्म. ही जामदानी कशी आहे?
जामदानी ही अ, पंचवीसशेची आहे, दोन हजार पर्यंत बसेल.
दोन हजार पर्यंत आहे.
त्यामध्ये पूर्ण व्हाईट पण एक आहे, खूप छान आहे ती.
अच्छा, व्हाईट कलरची, म्हणजे ती स्पेशली ती कलकत्त्याची असते ती ती वाली, कशी वाली?
सॉफ्ट वाली.
सॉफ्ट वाली. हा हा, राईट.
ही पण अशी हेच आहे पूर्ण.
हा ना, टिश्यू, हा टिश्यू लिननची.
सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे.
हा, लिनन टिश्यूची साडी आणि कलर पण असा वेगळाच आहे मस्तपैकी. हे माझ्या व्हिडिओ बघताय सगळे तुम्ही फ्रेंड्स, जायला पाहिजे तर या साडी साड्या ताईच्या पुष्कळ खरेदी करा. एवढे मी तुम्हाला अगदी मेहनतीने सगळ्या साड्या ओपन करून दाखवते.
दिला दिला.
ताई,
ही दोन हजार पर्यंत.
ही दोन हजार पर्यंत तुम्हाला साडी अशी मिळते. हे बघा, ही पण मस्त आहे.
ही पंधराशे.
हम्म.
याला ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट असणार आहे. ही साडी आहे, हा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार याला.
हा, ही ओके, ही साडी, हा पल्लू आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. आता तुम्हाला लिनन टिश्यूच्या साडीमध्ये जरा वेगवेगळे कलर्स दाखवते. हे जरा ना पहिल्यांदा मी चॅनेलला दाखवतेय हे जरा कलर्स, आणि छान आहेत, मस्त हलक्या साड्या आहेत, लाईट वेट आहेत सगळ्या साड्या. ओके, ए इकडे काय आहेत यावाल्या, या ज्या आहेत त्या या?
हँडलूम लिनन टाईपच आहे.
अच्छा, या सगळ्या हँडलूम लिननच्या साड्या आहेत. ओके, फॅन्सी छान आहे.
त्यातली ही व्हाईट आता गेली आहे.
अच्छा, ही वाली साडी, ए हा मस्त आहे ग, ही पण छान आहे साडी.
आणि एकदम लाईट वेट आहे त्या.
हा, ओके, मस्त आहे, छान आहे. हम्म, तर तुझ्याकडे रेंज कुठून स्टार्ट होते म्हणाली साड्यांची?
एट हंड्रेड पासून आहेत.
आठशे पासून साड्यांची रेंज स्टार्ट होते ना? वा. आणि लगेच साड्या घेतल्यात की मॅचिंगला तिथे तुम्हाला कानातले पण पाहायला मिळतात.
आणि हे खूप सुंदर आहेत.
हो हो, मस्त आहे. हो, छान आहे ग. ओके, हम्म, मस्त आहे. जर्मन सिल्वर आहेत ना सगळे?
हा, हे बघ किटल.
हम्म, केटलचे हे कानातले आहेत?
हो,
हे वा, हे हे बघा काय फ्रेंड्स, केटलचे कानातले आहेत.
साड्या पण छान आहेत.
हो, हम्म, एक मिनिट, हे पकड, हे ठेवते.
राधा कृष्ण.
अच्छा, हे राधाकृष्णाचे कानातले आहेत.
आणि ही रिंग आहे, बोटातली रिंग आहे.
अरे छान आहे, छान आहेत ग. हो थांबा, हे फक्त उलट सुलट नको.
रिंग आहे ही बोटातली रिंग.
आणि हे हम्म, हे काही हाता बोटातली रिंग आहे?
कानातले छान आहेत. रिंग आहे.
आई शपथ, हे भारी आहे काहीतरी.
ह्या ह्या तिन्ही चारी पण रिंग्स आहेत.
अं, अं, हे बघा, हे असं हे असं काहीतरी यशस्वी घालत नाही, पहिल्यांदाच काहीतरी दाखवते.
पण आहे.
मी दिलेले त्याला ना नरपट्टी लावली.
अं, हे बघ. ताईला प्लीज एफ बी वरती आणि इन्स्टावरती पण फॉलो करा आणि या ताईचा कॉन्टॅक्ट नंबर पण घेते. हे काय?
अष्टमंगल.
अष्टमंगल. अच्छा, ओके. तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंटशी रिलेटेड जर विचारायचं असेल तर डेफिनेटली एल आय सीचा स्टॉल्स पण इथे आहे. ओके, हाय ताई, काय तुमच्याकडे स्पेशल?
आमच्याकडे अं, कुरकुरे आहे.
कुरकुरे कसं आहे ताई हे पॅकेट?
वीसला एक.
हे वीस रुपयाला एक आहे. आणि हे कोणतंही पॅकेट तुम्हाला इथे फ्रेंड्स ट्वेंटी रुपीजला मिळत आहे.
कोणतंही घ्या, वीस रुपये.
मी तुम्हाला हम्म, छान आहे, खरंच मस्त आहे.
हा मॅगी फ्लेवर आहे मॅडम.
या आणि प्लीज भेटा आणि खरेदी करा. पापडचं पॅकेट कसं आहे?
पन्नासला एक, शंभरला तीन.
शंभरला तीन. सो शंभरला तीन इथे तुम्हाला पॅकेट्स मिळतात आणि पन्नासला पॅकेट आहे. कुठलाही पॅकेट पन्नासला एक आहे ना? कुठलाही पॅकेट इथे तुम्हाला पन्नास. Buy one and get one free, no test no money. Wow, इथे सगळ्या प्रकारचे केक्स तुम्हाला अवेलेबल आहेत.
ब्राउनी आहे, सिक्स्टी रुपीज आहे.
हां, सिक्स्टी रुपीजला ही ब्राऊन. काजू कतली रसमलाईचा केक आहे.
रसमलाई, हां, आणि टेस्टची गॅरंटी पण आहे.
वा, हे जरा काहीतरी. ओके, सो
आणि हे सिंगलवाले आहे, रसमलाई आहे, कॅसोनट चॉकलेट आहे, रॉयल चॉकलेट आहे आणि हे पेस्ट्री आहे, रसमलाई आहे, कॅसोनट चॉकलेट आहे.
ओके ओके ओके, आपण जरा डिटेल्स पाहूया. कुठे आहे तुमचं शॉप?
हे आमचं शॉप इकडे आहे, अं, गोग्रसवाडीला आहे आणि ऑफिस हे ऑफिस पेंढरकर कॉलेजच्या मागे आहे.
अच्छा, डोंबिवलीतलंच आहे. मागे आहे. बघा, सगळे तुम्हाला डिटेल्स पण देते आणि त्याचप्रमाणे केकचे डिटेल्स पण तुम्हाला प्लीज पाहून घ्या फ्रेंड्स. आणि नक्की या स्टॉल नंबर ए झिरो फायला या. Thank you. हे मागच्याला टेस्ट केलं होतं. हे कसं यावेळेला देताय पॅकेट?
शंभरला चार आहे.
शंभरला चार आहे. कुठलंही आहे पण शंभरला चार.
नाही नाही, सत्तरला दोन,
सेवन्टीला टू,
ओके,
हा शंभरला.
हे हंड्रेडला वन.
हंड्रेडला वन आहे.
ऑफर आहे, buy one get one free.
Buy one get one फ्रीची offer. So A zero सिक्सला please या. नमस्कार दादा, कसे आहात?
काय म्हणताय?
बरी आहे, बरी आहे. यावेळेला इकडे लावला स्टॉल. <laughs> मस्त मस्त. यावेळेला नवीन काय आणलंय? हे तर मी लास्ट टाइम कव्हर केलं होतं मॅजिक टॉवेल आणि हो हां, हे एकदा दाखवा ना, हे कसं आहे?
हे पाहिलं होतं ना? हे याला इथे लिक्विड घ्यायचं, कुठलंही लिक्विड, शॅम्पू पाऊच वगैरे घ्यायचं, याच्यावर लावायचं लिक्विड आणि यांनी पूर्ण रब करून घ्यायचं असं आणि ओढायचं.
ओके, हां,
कार ग्लास आहे, विंडोज आहे, स्लायडिंग ग्लास आहे, तुम्हाला टाईल्स वगैरे स्वच्छ करायचे आहेत कुठेही वरती तुम्हाला व्हर्टिकल असेल त्यासाठी वापर करा, पूर्ण ड्राय आणि क्लीन.
ओके. आणि कसं आहे दादा हे?
हे दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला आहे हे फ्रेंड्स. प्लीज या. ए झिरो सेवन स्टॉलचा नंबर आहे. ए झिरो एटला तुम्हाला मांचुरियन मसालाचा स्टॉल आहे. पण थोडं सो सुजय स्वादचं स्टॉल आहे. I guess मी हा स्टॉल ठाण्याला पण आले होते. हे सुजय स्वाद पण तुम्ही ठाण्याला पण होता ना आता? ठाण्याचा आपला तो अं, ठाण्याला पण होता. हा, सावरकर नगरला होता. मी घेतलेला हा स्टॉल, कव्हर केलेला. ठीक आहे, प्लीज या. हा मस्त असतो इथे मसाले आणि तू कुडाळवरनं आलेले इथे. ओके ओके, साडी गोडाऊनचा इथे तुम्हाला स्टॉल मिळतोय. कुठून आलेले आहेत? कल्याण शिळफाटावरून आलेले आहे. सरस्वती.
बघा,
ओके, सरस्वती साडीचा इथे स्टॉल तुम्हाला दिसतोय. आपण जरा रेट विचारूया साडीचे कसे आहेत.
एकवीस पासून स्टार्टिंग आपल्याकडे.
कितीपासून स्टार्ट आहे?
एकवीस.
किती? एकवीस रुपयापासून साडी?
हा, एकवीस. हा,
साडी एकवीस रुपयापासून आहे. बापरे.
एकवीस आहे, पस्तीस आहे, सत्तर आहे, नव्वद आहे.
ओके, सो हे काय होलसेल आहे म्हणून आहे का?
होलसेल आहे.
बचत गटासाठी आणि महिला मंडळासाठी सुद्धा इथे साड्या ब्रँडेड कंपनीच्या बनवून मिळतात आणि स्टॉलला पण पुष्कळ गर्दी आहे.
पस्तीस.
हा, मला दाखव ना. ही किती पस्तीसची साडी आहे. ह्याच्यात ब्लाऊज पीस नसतो ना?
ब्लाऊज पीस नाही.
नसतो त्या साडीमध्ये. ब्ला हा, सो वडापावच्या रेटमध्ये साडी अशी यांची थीम आहे. रुद्राक्ष ज्वेलर I guess डोंबिवलीच आहे. हो, येस. सो रुद्राक्ष ज्वेलरचा इथे स्टॉल आहे. मस्त मस्त. हे कितीला दिलेलं लास्ट टाइम? दीडशेला ना? आता पण दीडशेलाच आहे ना? सो स्टेन रिमूव्हर आहे दीडशेला आता. ओसो दाखवते हे बघा, नमिता एंटरप्राइजचा स्टॉल आहे हा.
नमस्कार, मी प्रतीक्षा पटेल ज्वेलर्स पनवेलकडनं आपलं स्वागत करते. आजच्या या महोत्सवामध्ये, आगरी कोळी महोत्सवामध्ये आम्ही पनवेलवरून इथे आलेलो आहे फक्त या महोत्सवासाठी आणि त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण आगरी आणि कोळी असे दागिने घेऊन आलेलो आहे. पूर्ण नाईन वन सिक्स हॉलमार्कचे दागिने आहेत आपल्याकडे.
ओके,
आणि मेन म्हणजे या आगरी कोळी महोत्सवामध्ये आपली एक खास स्पेशल ऑफर आहे. ती ऑफर अशी आहे की तुम्ही मिनिमम दहा ग्रामपर्यंत जी पण ज्वेलरी परचेस कराल त्यावरती तुम्हाला सोन्याचं नाणं फ्री आहे. मग जसजसं तुमचा अमाऊंट आणि ग्राम वाढत जाईल तसतसं तुम्हाला तुमचा कॉईनसुद्धा त्याचं वजन वाढत जाईल. आणि याचबरोबर आपल्याकडे लकी ड्रॉ कुपनसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये फर्स्ट प्राईज आहे डायमंड रिंग, सेकंड प्राईज आहे गोल्ड कॉईन आणि थर्ड प्राईज आहे ट्वेंटी ग्राम सिल्वर कॉईन.
हा,
तर नक्की या कार्यक्रमाला इथे या महोत्सवाला भेट द्या आणि पटेल ज्वेलर्सच्या स्टॉलला यायला विसरू नका.
क्या बात आहे.
Thank you.
नक्कीच नक्की. सो फ्रेंड्स, तुम्ही इथे प्लीज पण खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे शॉपमध्ये पण इथे खूप अशी गर्दी पण झालेली आहे. आणि खालचे वन फिफ्टीला आहे, टू फिफ्टीच्या रेंजमध्ये. ही ताई आपल्याला डोंबिवली वेस्टला दिसलेली होती. इथं छान असं स्टॉल होता आणि मोत्याचे दागिने हिच्याकडे खूप असे सुंदर असे मिळतात. तर माझं असं म्हणणं आहे की प्लीज घ्या.
मराठी भाषा
गुळाचा दीडशे रुपये आणि ह्याचा साखरचा एकशे वीसला आहे. सो फ्रेंड्स, प्लीज या गुरुकृपा स्टॉल खरवसच्या स्टॉलला या, ए बी झिरो नाईनला आहे, एकशे वीसला आहे. सो फ्रेंड्स, प्लीज या गुरुकृपा स्टॉल खरवसच्या स्टॉलला या, ए बी झिरो नाईनला आहे. अच्छा, त्याच्यानंतर बेळगावचे कुंदा पेढा इथे तुम्हाला पाहायला मी थांब थांब थांब.
एकोणाव्या अखिल भारतीय अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ते येत आहेत. आपल्या पुण्याचे प्रोफेसर मिलिंद जोशी मराठी
बेळगावचा कुंदा पेढा मी टेस्ट केलाय, खरंच छान आहे.
अध्यक्ष आहेत आणि त्यांना मदत करणारे आपले डोंबिवलीचे आपले सुरेश
सो हे बघा कसं आहे हा, हे पॅकेट कसं आहे?
दीडशे रुपये पाव.
तो दीडशे रुपये पावला तुम्हाला हे पॅकेट मिळेल.
देशपांडे आहेत, मराठी साहित्य परिषद डोंबिवली शाखा, आणि त्यांना जी बोलतं करणारे
तुम्ही बेळगाववरून आलाय?
एकशे पंधरापर्यंत येईल.
बेळगाववरून आलेले.
घेऊन आलेले आहेत.
एकशे पंधरा पर्यंत हे पॅकेट येईल तुम्हाला. ओके, सो डिस्काउंट करून हां ओके,
हां, हे दो एक किलोचं एम आर पी आहे त्याचं एकशे दोनशे साठ रुपये. तर तुम्हाला डिस्काउंट करून अर्धा किलोचा पाकिट येईल एकशे पंधरामध्ये.
समाजासाठी आपले सर्व मेंबर आहेत ते संस्थामध्ये
एकशे पंधरामध्ये येईल. सो फ्रेंड्स प्लीज या,
बाकी दोनशे दहा टक्के डिस्काउंट आहे.
नोकरी करून करणारे आहेत,
दहा टक्के डिस्काउंट आहे. सो अशा प्रकारचं
हा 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 दोनशे दोनशे साठ रुपये किलो आहे.
व्यवसाय नाहीये पण आपण करावं
अच्छा दोनशे साठ रुपये किलोचं पॅकेट आहे.
हा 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 पण डिस्काउंट करून येईल तुम्हाला
सर्वांची साथ तिथे
ओके,
दोनशे तीस.
सर्वजण करतात. चांगले चांगले आपण उपक्रम
सो फ्रेंड्स प्लीज या माय स्मार्ट बेकरी. तुम्ही जळगाववरून आलाय?
पंजाब पंजाबी लोक सर्वजण येत असतात.
ओके, वा वा, मस्त आहे. दादा कसं आहे पॅकेट? पुदिना, पुदिनाचं आहे ते वेफर्स. कसं आहे पॅकेट?
ऐंशीला पाकिट आहे, एक दोन घेतले एकशे पन्नासला आहे.
दोन घेतले पाकिट तर एकशे पन्नासला आणि एक घेतला तर ऐंशीला, एटीला पॅकेट्स आहे. सेल में क्या है इधर?
जिथे विकृती असते तिथे विवाद होतात, जिथे संस्कृती असते तिथे संवाद होतात.
सब कुछ सेल में? हाँ? हे दहा रुपयाला आहे. अच्छा, बाय the way.
संवाद साधण्यासाठी
डिसाईड कर ना कोणता वाला घेतो.
अच्छा, यातली कुठलीही वस्तू दहा रुपयाला इथे तुम्हाला पाहायला मिळेल.
ठाणे जिल्हा बँकेचे संचालक सुरेश दादा
बघा स्टेशनरीचा स्टॉल इथे तुम्हाला दिसतोय आणि एस एस स्टेशनरीचा स्टॉल आहे.
खेळण्याच्या Hindi अध्यक्ष आणि आता ओबीसी समाजावर जे नेतृत्व करताना
All education accessories item ten twenty thirty फॉर्टीमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतात. ओ वाव, हे मस्त आहे ना लहान मुलांसाठी चांगलं. नेहमीसारखंच फ्रेंड्स लहान मुलांना इथे प्लीज घेऊन या. ते लहान मुलांची खरंच मजा मजा आहे.
आम्ही अनेक कारणासाठी
पुष्कळ असं लहान मुलांचं इथे खेळण्याचे इथे तुम्हाला इथे मस्त छान छान वस्तू इथे तुम्हाला पाहायला मिळतात.
ज्या ज्या वेळेला
हो, इकडे फ्री चाय पाहिजे का?
लहान तरुणापासून नेतृत्व
तर इकडे आहे फ्री चहा.
आपल्याला पाहायला मिळतं, आनंद घ्यायला मिळतं.
फोकस फ्री चहा.
असे गुलाबरावजी वझ्यार.
मस्त आहे चहा. प्लीज चहाच्या निमित्ताने तरी या खरंच. सो हा फ्लोरल हाऊसचा स्टॉल आहे, डी झिरो वन म्हणून आहे.
आणि यानंतर आपल्याला
ए वा, हे मस्त आहे. ए ताई कसं आहे ग हे? हे एक दीडशेला आहे.
आणि हे शंभरला आहेत.
हे शंभरला आहे. ओके, सो हे शंभर, हे हंड्रेडला आहेत, टू हंड्रेडलाही आहे.
टू हंड्रेडला आहेत. टू हंड्रेडला आहेत.
सो वाव. आणि हे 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 कसं आहे ताई?
ते पण हंड्रेडला आहे.
काही समाजातील आहे.
हंड्रेडला आहे. सगळ्या branded kurtis only for three हंड्रेडमध्ये मिळतात.
या मंचावर मार्गदर्शन आणण्याचं काम
आणि bottom wear
Three hundred for three branded leggings आहे.
आपण आगरी महोत्सवाच्या माध्यमातून करतोय.
three hundred for
Three
त्यामध्ये आज उपस्थित आहेत
three legging आहे.
सौ का एक.
ते
सौ का एक आहे, शंभरला एक लेगिन आहे.
ठाणे डाकघरचे प्रवर अधीक्षक आहेत.
पण फ्री साईजच्या असतील ना या लेगिन्स? फ्री साईजचा आहे. ओके,
बँकिंग आणि फायनान्स मध्ये मुंबई युनिव्हर्सिटीमधून
double X L तक आराम से होता है.
डबल एक्सेल तक आराम से हो जाएगा.
त्यांनी पीएचडी केलेली आहे.
तुम्ही एफ बी वर ब्लॉग बनवताय ना?
ओके ओके.
उच्च शिक्षित आहेत. Postal services group B परीक्षेत
Three hundred for palazzo.
ओ तुमच्याकडे प्लस साईजचे कुर्तीज आहेत का?
महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकानं पास झालेले ते व्यक्तिमत्व आहे.
आहेत.
आमच्याकडे मॅडम फाय एक्सेल पर्यंत कुर्ती येणार.
आमच्या प्रमुख अतिथी
कुर्तीज आहेत. हां,
इवन सेव्हन एक्सेल ची वन पीस लॉंग गाऊन पण येणार.
रामशेठ ठाकूर, दशरथदादा
ओके.
सगळंच भेटणार आहे. Please do visit.
Patil, Jagannathrao Patil साहेब यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते
From tomorrow you will get all the stuff.
All the stuff to tomorrow.
सन्मान्य डॉक्टर संजय लिये यांना सन्मानित
आणि कफ्तान कसं आहे तिकडे ते?
Only for three hundred madam.
करायचं आहे.
Only for three hundred.
Post B परीक्षेत महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकानं पास झालेले ही आगरी आहे आणि जिम इन्स्पेक्टरही आहे.
Kaftan please बघा, खरंच खूप छान आहे आणि सगळे ब्रँडेड इकडे मिळते. सो येस, आपण आता डी झिरो फायच्या स्टॉलला आलेलो आहोत. हाय, म्हणजे पर्स तर खरंच एक्सक्लुझिव्ह छान कलेक्शन आहे.
अमेरिकेमध्ये राहून सुद्धा आमच्या एका सुकन्येनं हे जे यश संपादन केलं आहे डॉक्टर संगीता पाटील.
ताई कशा आहेत पर्स प्लीज सांगशील मला? टू हंड्रेड ते फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये तुम्हाला या सगळ्या पर्सेस पाहायला मिळतात. हे मोबाईल पाऊच कसं आहे ताई? हंड्रेड रुपये. शंभर रुपये तुम्हाला हे मोबाईल पाऊच इथे पाहायला मिळतात.
Two hundred, four hundred, four hundred.
to fifty to हंड्रेडला आहे, Four हंड्रेडमध्ये आहे. हे वा, खूप छान आहे ग, मस्त आहे एकदम. हम्म, पण क्यूट आहे.
वाव.
जे आर्टवाले आहेत ना एक्सटेन्शन प्रेसॉनचे, ते थाउजंड आहे, पण इथे आता ऑफर म्हणून सिक्स फिफ्टी आहेत.
हां हां
आणि जे प्लेन आहे त्यावर टू फिंगर ग्लिटर आहे फ्री, ते आहे थ्री फिफ्टी.
हां ओके, थ्री फिफ्टीला.
त्याची M R P five hundred आहे.
एम आर पी त्याची फाय हंड्रेड आहे.
सात आठ फ्लेवर मिळतील. हा टोमॅटो आहे, त्याच्यानंतर हा नाचणी आहे प्लेन, पण याच्यामध्ये आलं लसूण आहे, टेस्टला चांगलं लागतं.
हां. ओके. ओके.
त्यानंतर हा कांदा रिंग आहे मसाल्यामध्ये, हा प्लेन समोसा आहे, हा मसाला समोसा आहे.
हां. ओके.
हे आपले मंचुरियन आहे, हे आपलं मॅगी फ्लेवर आहे आणि हे पुदिना आहे.
हां.
हे आपले फ्रायम्स आहेत वीस वीस रुपयामध्ये सगळे.
अरे वा. ट्वेंटी म्हणजे हे पॅकेट ट्वेंटी रुपीजला आहे.
ट्वेंटी रुपीज.
ट्वेंटी रुपीजमध्ये हे पॅकेट आहे. वा.
तसंच आपल्याकडे पापडाची पण रेंज आहे.
हां.
पापडामध्ये आपला हा म- मका पापड आहे, मका मका
कसला पापड आहे? मक्याचा पापड आहे. अच्छा, ओके.
हा ठेचा आहे, तिखट लागतो थोडा, चिली टाकून, पण बेस्ट त्याचा तांदूळ आहे.
हां. ओके. हां. ओके.
हा उपवासाचा बटाटा आहे, हा पण एक बटाटा तांदूळ आहे.
हां. अच्छा.
हा नाचणीच्या नळ्या आहेत, हे लसूण पापड आहे आणि हा बिस्किट्स आहेत.
हां. ओके. ओके.
हे शुगर फ्री म्हणजे याचं खासियत अशी आहे की याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आहे आपलं काही.
ओके.
हे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू हे चार आहेत आपल्याकडे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आणि नाचणी आहे.
अच्छा. ओके.
ऐंशी रुपये, पाव किलोचे एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये आहेत. ओके. कांदा लसूण मस्त मसाला.
हा कांदा लसूण मसाला आहे, शंभर ग्रॅम सत्तर, पाव किलोचे एकशे साठ रुपये.
हा, एकशे साठ रुपये.
हा गरम मसाला आहे स्पेशल आगरी, शंभर ग्रॅमचे नव्वद रुपये आणि पाव किलोचे दोनशे रुपये.
ओके. हां हां. सांगते की या स्टॉलला काय काय मिळतो. सो ही पूर्णपणे डिटेल्स पाहून घ्या. सोनारपाड्याला तुमचं शॉप आहे का हे?
हा, सोनारपाड्याला शॉप आहे.
अच्छा. सो हे बघा. Thank you दादा. व्हिजिट करा फ्रेंड्स. हे मच्छर से बचने के लिए यही है ना, मग मॉस्किटोसाठी आहे ना, मॉस्किटोची मॅट. हां, ही मी ना ही वा- ही आई आपण वाशीला पाहिली होती ही मॅट, आठवतं? हे कशी आहे आता, काय प्राइस आहे ह्याची? दीडशे रुपयाला आहे ही मॅट. ओके, मग तुम्ही सगळं हे इन्स्टॉलेशन आणि करून, मग त्याचे चार्जेस वेगळे आहेत इन्स्टॉ हां.
दीडशे काय म्हणजे साईज वर आहे.
नंबर पण दाखवते फ्रेंड्स, प्लीज कॉन्टॅक्ट. या संविधान घराघरात अभियान. अच्छा, भारतीय संविधानाची इथे तुम्हाला पुस्तकं पाहायला मिळतात. ओके.
मॅडम, आजच्या दिवस स्पेशली सूट दिलेली आहे.
हां.
घराघरात पोचावं या उद्देशाने पाचशे रुपये किमतीचं तीस टक्के सूट ठेवलेले आहेत.
ओके. हां.
तर सा साडेतीनशे रुपयाला मिळणार आजच्या दिवस, म्हणजे दीडशे रुपये स्पेशल सूट आहे.
ओके. दीडशे रुपये ह्याच्यामध्ये स्पेशल सूट आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे इथे पुस्तकं पण पाहायला मिळते. आपण जस्ट एक वॉक थ्रू करूया, कुठल्या कुठल्या प्रकारची पुस्तकं इथे तुम्हाला पाहायला मिळतात.
हां, ते तो बघा.
सो हे बघा. ताई, काय काय आज आणलंयस?
कोरियन क्लिप्स आहे, सर्व ब्रेसलेट आहे.
कोरियन क्लिप्स आहेत. ओके, कोरियन क्लिप्स आहेत ना या?
हो.
काय प्राइस आहे का ताई क्लिपची? या मस्त आहे.
पा पाचशे, साडेपाचशे, सहाशे वेगवेगळ्या.
वेगवेगळ्या प्राइसेस आहेत. ओके. आणि हे हे कानातले पण मस्त आहेत ग. कसे आहेत हे?
हे दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे वेगवेगळे.
छान आहे. हा, छान आहे. काय ग हे मटेरियल? मस्त आहे. छान.
हे पाय कोरियन सर्व तिकडे.
कोरियनच ओळखते, बऱ्याच एक्झिबिशनला मला भेटलेली होती ताई. नक्की या इकडे फ्रेंड्स. <laughs>